अल्पसंख्याक समाजातील असंघटित कामगारांसाठी आशिया खंडातील सर्वात मोठ्या घरकुल योजनेसाठी संघर्ष करत असताना सोलापूरच्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी अनेक अडथळे आणले, पण त्यावर मात करत ही योजना यशस्वी करून दाखवली, असे प्रतिपादन माजी आमदार व रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केले. 18 डिसेंबर अल्पसंख्याक अधिकार दिनानिमित्त अल्पसंख्याक हक्क संघर्ष समितीतर्फे शहापूर चाळ येथील शहीद अशफाक उल्ला खान सभागृह येथे विचारमंथन सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना आडम मास्तर म्हणाले की, ही घरकुल योजना 2013 साली मंजूर झाली. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून 2.5 लाख आणि राज्य शासनाकडून 2 लाख रुपये सबसिडी मिळणार होती. सोलापूरचे काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांनी हा विषय कॅबिनेटमध्ये येऊ दिला नाही. त्यामुळे अल्पसंख्याक समाजाला घरकुलासाठी मिळणाऱ्या 600 कोटी रुपयांना मुकावे लागले. परिणामतः बँकेकडून कर्ज काढावे लागत आहे. बँकेकडून मिळणारे कर्ज 20 वर्ष फेडावे लागणार असल्याची खंत व्यक्त करत येत्या निवडणुकीत आमदार झालो तर रेनगर घरकुलाच्या प्रत्येक सभासदाचे 2 लाख रुपये माफ करून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार आडम मास्तर यांनी अल्पसंख्याक अधिकार दिनी व्यक्त केला.
तो उस वक्त सुशील कुमार शिंदे और उनकी लड़की, फिलहाल के आमदार, इतना बड़ा विरोध किया, इससे मुसलमानों का क्या नुकसान हो, इसका विचार उस वक्त हर घर को सेंट्रल गवर्नमेंट के साथ 2.5 लाख रुपए सब्सिडी था, स्टेट गवर्नमेंट के वास्ते 2 लाख सब्सिडी, 4.5 लाख रुपए सब्सिडी, 50,000 रुपए खुद का हिस्सा और पायाभूत सुविधा के वास्ते 25,000 रुपए खर्चा, ऐसा 6 लाख का मकान बनने प्लान मंजूर हो चुका। शिंदे साहब उस वक्त के चीफ मिनिस्टर पृथ्वीराज चव्हाण, हिम्मत है तो बीजापुर के इस पर सवार हो।
याप्रसंगी उपस्थित असलेल्या अल्पसंख्याक संघर्ष समितीचे राज्य निमंत्रक ॲडव्होकेट एम. एच. शेख यांनीही आपले विचार व्यक्त केले. ॲडव्होकेट शेख म्हणाले, 2014ला नरेंद्र मोदींचे शासन आल्यापासून अल्पसंख्याक समाजच नव्हे तर देशातील आदिवासी आणि मागासवर्ग समाजावर देखील अन्याय होत आहे. 9 वर्षांच्या कार्यकाळात मॉबलिंचिंगच्या अनेक घटना घडल्या आहेत. यात अनेक निष्पाप व निरपराधांचा बळी गेला असल्याचे सांगत त्यांनी संताप व्यक्त केला. पुढे बोलताना ॲडव्होकेट शेख म्हणाले, सोलापूरचा मोहसिन शेख हा मॉबलिंचिंगचा पहिला बळी ठरला असून या दुर्घटनेला मुस्लिम समाज कधीच विसरू शकणार नाही.
बावजूद कोई खास हलचल नहीं हुई और किसी कमेटी की रिपोर्ट पर अमल नहीं हुआ, ना ही उसको अमल में लाया. ये हालात चलते हुए जब हुकूमत का पासा पलटा, अब 2014 से हम लोगों ने देखा कि इस मुल्क में अकलियतों के बारे में, अल्पसंख्यकों के बारे में मरकजी हुकूमत की, केंद्र सरकार की या रियासती हुकूमत की भी देखने का नजरिया जो है बदल गया, जिसके चलते आज बहुत सारे मुश्किलों को सामना करने की नौबत हमारे लोगों के सामने आई. ये सिर्फ मुसलमानों की बात नहीं है, ये यहाँ के क्रिश्चियनों के साथ भी इसी तरह के मामले पेश आए. 2020 में 150 से ज्यादा हमले क्रिश्चियन कम्युनिटी पर हुए, कई चर्च पर हमले हुए. और इस हमले के बारे में जब बताया गया, आप जानते हैं कि 2014 में जब मरकज में, केंद्र में नरेंद्र मोदी की हुकूमत आई, सबसे पहले अगर किसी को शिकार बनाया गया, मुझे लगता है शोलापुर का कोई शख्स इसको भूल नहीं पाएगा. शोलापुर का रहने वाला मोहसिन शेख.
कार्यक्रमाच्या प्रारंभी अल्पसंख्याक हक्क संघर्ष समितीचे जिल्हा समन्वयक कॉम्रेड युसुफ मेजर यांनी प्रास्ताविक केले. दरम्यान रेनगरचे मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन अल्पसंख्याक हक्क संघर्ष समितीतर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंचावर माजी आमदार नरसय्या आडम, ॲडव्होकेट MH Shaikh, Kamini Adam, Renagar फेडरेशनच्या chairman Nalini Kalburgi, Abraham Kumar, advocate Rafiq Shaikh, Amit Manchale आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हनीफ सातखेड यांनी केले. याप्रसंगी अल्पसंख्याक समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.